ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला
सोमनाथ वैद्य भेटले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दक्षिणेमधील शेतकऱ्यांच्या समस्याबाबत. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून आपली मोर्चेबांधणी करत असलेले सोमनाथ वैद्य यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यात झालेल्या पावसामुळे नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील दिनांक 1 सप्टेंबर व 2 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या संततधार पावसामुळे खरीप पिकांचे अत्यंत नासधूस झालेले असून येत्या काही दिवसात काढणीला येणाऱ्या पिकांचे नुकसान झालेले आहे. गेल्या 2 महिन्यापूर्वी या भागातील शेतकऱ्यांनी मृग नक्षत्रावर आघाडीने 30,000 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर पेरण्या केल्या होत्या. त्यासाठी प्रति एकरी 20 ते 25 हजार रुपये खर्च करण्यात आला होता. या भागातील शेतकरी अत्यंत गरीब असून शेतीवरच त्यांचा उदरनिर्वाह सुरू आहे. गेल्या 2 दिवसात झालेल्या संततधार पावसामुळे काढणीला आलेल्या उडीद, तूर, मका, लिंबू, कांदा तत्सम पिकाच्या उत्पादनामध्ये 80%पेक्षा घट होणार आहे. त्यामुळे येथील शेतकरी व त्यावर आधारित सर्व रोजगारी लोकांचे आर्थिक गणित बिघडणार आहे. तरी जिल्हाधिकारी सोलापूर यांना आपल्या स्तरावरून तात्काळ आदेश होऊन दक्षिण सोलापूर येथील शेतकऱ्यांची संततधार पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीचे पंचनामे स्थानिक आपत्ती घटकांतर्गत पंचनामे आदेश निर्गमित करून प्रति एकरी 25,000 अग्रिम मदत होण्याबाबत आदेश व्हावे व झालेल्या पिकांचे नुकसान पंचनामे करण्याबाबत कृषी विभाग यांना आदेश करावेत अशी मागणी केली आहे.